तर आज आपण वारड्याचं कालवण कसं बनवायचं हे दा दा आपण बनवूया वारड्याचं कालवण. वारड्या आपण आपण उकडवत ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर थोडंसं याच्यामध्ये वाळू असते म्हणून आपण थोडंसं याच्यात पाणी टाकणार, कारण ते एक्झॉस्ट होईल, बाहेर निघेल वाळू ते आपल्याला गाळून घेता येईल आपल्याला, नाहीतर ती त्याच्या जे मांस असते वारड्याचं त्याच्यातच राहू शकते. तर थोडंसं पाणी टाकूया. शिंपल्यांवरून झाकण काढून तस अशा प्रकारे सिंप तुम्ही बघितलं असेल तर शिंपल्यांचे आता दोन उकडून झालेले आहेत, शिंपल्यांचे दोन भाग झालेले आहेत. त्याच्यापैकी आपण एक भाग काढणार आहोत आणि जो आहे गोलीवाला भाग आहे तो त्याच्यातच ठेवणार आहोत. तर चला साफ करून घेऊया. तर अशा प्रकारे त्याचा एक गोळा आणि खाली असलेला भाग खा बाजूला करा. अशा प्रकारे आपण हे साफ करून घेतलेलं आहे. याचे आपण आता छानशी तिसऱ्या कालवायचे, तिसऱ्या बोलतात काही वारड्या बोलतात, त्याचं मस्त कालवण बनवूया. तर चला तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यात वाटण टाकूया. कांदा चांगला परतून घ्या. आपण आता अद्रक लसूण आणि वाट अद्रक लसूण आणि खोबऱ्याचं जी वाटण केलेलं आहे ते आपण त्याच्यात टाकणार आहोत. कांदा चांगला परतलेला आहे, मसाला मिक्स करून घ्या. मंद आचेवर मसाला तयार करून घ्या. वाटण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. तर आपण आता त्याच्यात टोमॅटोची पेस्ट टाकूया. टोमॅटोची पेस्ट केली ती पेस्ट पेस्ट चांगली हे करून घ्या, मिक्स करा. तर चला मसाला टाकूया. एक चमच लाल पावडर, हा मसाला टाकलाय चवीनुसार. घरगुती मसाला आणि त्याच्यात रंग येण्यासाठी मसाला टाकलेला आहे, कलर येतो. हळद टाकूया, थोडासा गरम मसाला परतून घ्या. तर अशा प्रकारे मसाला तयार झाला आहे. आता त्याच्यात आपण शिंप्या टाकूया. तर आता आपण शिंप्यामध्ये आपण दाखवल्याप्रमाणे तुम्हाला शेंगा आहेत, शेकट्याच्या शेंगा आहेत, हे बघा, शेकट्याच्या शेंगा आणि वांगे आहेत. तर हे आता आपण याच्यात टाकणार.
चांगलं मिक्स करून घ्या, एकजीव झाला पाहिजे मसाला, असं करून घ्या. याच्यावर आता आपण झाकण देऊन ठेवूया पाच मिनिटासाठी. आणि हे आपण ते शिंपल्यांचं पाणी निघलं हे गाळून घेतलेलं आहे, चांगलं वरचं वर घेतलेलं आहे. आतमध्ये खाली वाळू बसलेली असते, ती कधीही पाणी घेताना नीट घ्यायचं, वाळू जाऊ शकते जे आपल्या भाजीमध्ये. तर हे पाणी घेतलेलं आहे आपण, तसं आपण नंतर टाकूया. शिंपल्याचं पाणी होतं उरलेलं ते घेऊया, थोडंसं टाकूया त्याच्यात. ह्या भाजीमध्ये आपण आधी मीठ टाकलं नाही, कारण आपण शिंपल्या ज्या असतात त्या खाऱ्या पाण्यातल्या असतात, त्याच्या असल्याने आपण त्याच्यात त्याच्यामध्ये मिठाचा अंश असतो, म्हणून थोडंसं टेस्ट करून आपण नंतर त्याच्यावर मीठ टाकावं. चवीनुसार मीठ घ्या, चवीनुसार मीठ टाकलेलं आपण आधी टेस्ट करून त्याचं मीठ टाकलेलं आहे आपण. आता चांगलं उकळ येण्यासाठी ठेवून द्या. अशा प्रकारे आपल्या शेंगा आणि वांगी शिजून झालेले आहेत. आता ह्याच्यात आपण चिंचेचं कोळवण टाकूया. चिंचेचं कोळवण टाकलेलं आहे. पुन्हा एक उकड आणून देऊया. चिंचेचा उकड घेतलेला आहे. आता आपण हे तांदळाचं पाणी बनवलेलं आहे, हे ते टाकूया. हे तांदळाच्या पिठाचं पाणी बनवलेलं आहे, त्याच्यात टाकूया. थोडंसं जाडपणा येतो आणि टेस्ट तांदळाच्या पिठाने चांगली लागते.